maharashtra त अतिवृष्टीनं थैमान घातलं असून vidharbhaत देखील याचा फटका बसलाय. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी akola त काँग्रेसच्या वतीनं वेगवेगळ्या समित्या स्थापन करून अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली जाते. तालुक्यातील पिकांचं झालेलं नुकसान पाहण्यासाठी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं स्थापन केलेल्या समितीचे समिती प्रमुख माजी मंत्री माणिकराव ठाकरे आणि त्यांच्यासोबत समितीचे सदस्यगण यांनी लाखपुरी जिल्हा परिषद सर्कलमधील दातवी, लाखपूर, शेलू बोंडे, मंगरूळ कांबे, भेटोरी या गावातील अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या. त्यानंतर मूर्तिजापूर येथे शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषदेत नुकसानीबाबत आणि काँग्रेसच्या धोरणाबाबत माहिती दिली. शासनानं शेतकऱ्यांना 50,000 हेक्टरी मदत द्यावी, नदीकाठच्या खरडून गेलेल्या जमिनींकरिता 1 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली. maharashtraतील अहवाल प्रदेश काँग्रेस कमिटीकडे देण्यात येईल आणि त्यानंतर राज्यपालांकडे समिती जाणार असून शेतकऱ्यांना वाढीव मदत देण्याबाबत राज्यपाल यांच्याशी चर्चा करणार असल्याचंही सांगण्यात आलं. शासनानं शेतकऱ्यांना मदत दिली नाही तर काँग्रेस रस्त्यावर उतरणार असल्याचंही पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप, यवतमाळचे अशोक बोबडे, akola चे अविनाश देशमुख, अतुल अमानकर, मूर्तिजापूर येथील राजू जोगदंड, सोहेल शेख, अशोक दुबे, विनायक कावरे, बंडू डाखोरे, गनी अजमिरी, अनंता पांडे, सागीरभाई, इरफान डालेवाले आदी उपस्थित होते.